नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामी समर्थाचे शब्द आपल्याला नेहमी आधार देतात. आपल्या मनात अनेक इच्छा असतात, काही अडचणी असतात, त्यातून आपल्याला मार्ग हवा असतो. आज मी तुम्हाला स्वामी समर्थाची एक अशी प्रभावी सेवा सांगणार आहे जी फक्त तीन दिवस पूर्ण श्रद्धेने केल्यास स्वामी महाराज तुमची एक तरी महत्त्वाची इच्छा नक्कीच पूर्ण करतात, असा अनेकांना अनुभव आलेला आहे. ही सेवा काय आहे, ती कशी करायची आणि याचे नियम काय आहे, हे सर्व मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या सेवेला स्वामी समर्थाची तीन दिवसाची इच्छापूर्ती सेवा म्हणतात. ही सेवा कधी सुरू करायची? तुम्ही ही सेवा कोणत्याही दिवशी सुरू करू शकतात, पण मंगळवार, गुरुवार किंवा पौर्णिमेच्या दिवशी सुरू करण्यासाठी अधिक शुभ मानलं जातं. सेवेची तयारी. सेवा सुरू करण्यापूर्वी आपल्याला काही तयारी करायची आहे. तिन्ही दिवस सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. दोन, तुमच्या देवघरात किंवा जिथे तुम्ही सेवा करणार आहात तेथे स्वामींचा फोटो किंवा मूर्तीसमोर एक आसन मांडा. तीन, स्वामीसमोर एक शुद्ध दीपाचा दिवा लावा. चार, आणि सर्वात महत्त्वाचे संकल्प करा. संकल्प कसा करायचा आहे? स्वामीसमोर हात जोडा, प्रार्थना करा, हे स्वामी समर्था, मी आजपासून तुमची ही तीन दिवसाची सेवा सुरू करत आहे. माझी सेवा श्रद्धेने पूर्ण व्हावी आणि माझी इथे तुमची जी काही इच्छा असेल ती स्पष्ट सांगा. इच्छा पूर्ण व्हावी हीच तुमच्या चरणी प्रार्थना आहे. शक्य असल्यास तिन्ही दिवस स्वामींना गोड पदार्थांचा नैवेद्य नक्की दाखवा. तीन दिवसाची सेवा. आता बघा, तीन दिवस काय करायचे आहे. पहिला दिवस सकाळी संकल्प केल्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा म्हणजेच एक माळ जप करा. त्यानंतर श्री स्वामी समर्थ सारामृत या पोथीचे पहिले अकरा अध्याय वाचा. त्यानंतर श्री स्वामी समर्थ अष्टक वाचा. संध्याकाळी पुन्हा दिवे लावणीच्या वेळी स्वामींची आरती करा, नैवेद्य दाखवा आणि पुन्हा श्री स्वामी समर्थ मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर पुन्हा श्री स्वामी समर्थ मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. सारामृत पोथीचे पुढील अकरा अध्याय वाचा. श्री स्वामी समर्थ अष्टक वाचा. संध्याकाळी पुन्हा आरती, नैवेद्य आणि एकशे आठ वेळा मंत्राचा जप करा. तिसरा दिवस, शेवटचा दिवस, सकाळी नेहमीप्रमाणे एकशे आठ वेळा मंत्र जप करा. सारामृत पोथीचे उरलेले सर्व अध्याय वाचून पोथी समाप्त करा. श्री स्वामी समर्थ अष्टक वाचा. संध्याकाळी आरती आणि नैवेद्य दाखवा. सेवेची समाप्ती कशी करावी? तिसऱ्या दिवशी पोथी पूर्ण वाचून झाल्यानंतर स्वामीसमोर एक नारळ ठेवा. त्यानंतर एका तांब्यामध्ये शुद्ध पाणी घ्या आणि ते पाणी स्वामींच्या चरणी किंवा त्यांच्या फोटोसमोर एका ताम्हणात हळूहळू सोडा. त्याला उदक सोडणे असे म्हणतात. उदक सोडताना प्रार्थना करा, हे स्वामी, मी केलेली ही तीन दिवसाची सेवा तुमच्या चरणी अर्पण करत आहे. माझ्या सेवेत काही चूक भूल झाली असल्यास मला क्षमा करा आणि माझी पुन्हा तुमची इच्छा बोला. इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा. शक्य असल्यास या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला अन्नदान करा.
किंवा यथाशक्ती दक्षिणा द्या. तर मंडळी, ही आहे स्वामी समर्थाची सोपी आणि अत्यंत प्रभावी तीन दिवसाची सेवा. सर्वात महत्त्वाचे आहे तुमची श्रद्धा आणि विश्वास. स्वामी नक्कीच तुमच्या पाठीशी उभे राहतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.